बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय चमचमीत असं मसाला वांग. त्यासाठी मी इथं एक दीड चमचा तीळ, एक चमचा खसखस, दोन चमचे इथं डाळवं घेतले, दोन चमचे धने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे अगदी कमी गॅसवर. छानसा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे. त्यानंतर त्यात खोबरं घालायचं आहे. तर तुम्ही खोबरं किसूनसुद्धा यूज करू शकता. थोडंसं तेल घालायचं आणि खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना थोडंसं तेल घालायचं. नंतर त्याच कढईमध्ये आपण एक दोन कांदे घेतले छोट्या आकाराचे. ते कांदे पण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे, अजिबात कच्चे ठेवायचे नाही आहेत. नंतर त्यात आलं आणि लसूण घालायचा, ते सुद्धा एक दीड मिनटासाठी परतून घ्यायचं. नंतर एका ताटात काढायचं, व्यवस्थित गार करून घ्यायचं आणि त्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे, त्यात जिरा घालायचा आणि कढीपत्ता घालायचा. तुमच्याकडे फ्रेश कढीपत्ता असेल तर तर तुम्ही घालायचा आहे, माझ्याकडे सुकलेला होता मी तोच घातला. आता जी आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट घालायची आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून द्यायची. तर एक मिनटासाठी पेस्ट आपली व्यवस्थित परतून द्यायची आहे. मसाला आपण छान भाजलेला आहे त्याच्यामुळे फार परतायची गरज नाही पडत. आता यात काही जास्त घालायचं नाही आपल्याला, कारण आपण व्यवस्थित सगळं भाजून घेतलं होतं. आता आपण एक चमचा मी इथं चिकन मसाला घेतला आहे आणि एक मोठा चमचा मी इथं काळं तिखट घेतलं आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि एक छोटा चमचा मी इथं हळद घेतली. आता लाल तिखट आणि जे मसाले आपण घेतले होते सुके मसाले ते यात घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनटातच मसाल्याने कढई छान सोडली. याचा अर्थ आपला मसाला छान परतला गेला आहे. नंतर तेल सुटेपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. आपण जे वांगी मिठाच्या पाण्यात घालून ठेवली होती ते यात घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण वांग्यांना मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावर मीठ घालायचं आहे चवीनुसार, तुम्ही जसं खाता तिथं त्या परीनं तुम्ही मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून द्यायचं आहे. आता एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर त्यासाठी मी एका ताटात पाणी घालून घेतलं आहे आणि एक पाच मिनटं एक वाफ काढून घेतली. पाणी टाकल्यामुळे काय होतं, आपला मसाला करपत नाही. नंतर तेच पाणी छान गरम झालं होतं, तेच पाणी मी भाजीत घालून घेतलं. तुम्हाला अजून आवश्यकता असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी इथं एक दीड ग्लास पाणी घालून घेतलं आहे. तर थोडंसं जास्त घालायचं म्हणजे वांगे शिजण्यासाठी थोडासा टाईम लागतो. आणि एक दहा मिनटासाठी हे व्यवस्थित आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता मस्त वांगे शिजेपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेतली आहे, म्हणजे उकडून घेतली आहे छान. आता वांगे पण शिजले आणि गरमागरम भाकरीसोबत आपली भाजी.